हा सीसीटीव्ही नीट पहा. हा कोणत्या सिनेमातला व्हिडिओ नाहीये, तर हा नवी मुंबईत घडलेल्या घटनेचा सीसीटीव्ही आहे. नवी मुंबईत काही दरोडेखोरांनी एका सोन्या चांदीच्या दुकानावर दरोडा घातलाय. त्यांनी बंदुकीचा धाक दाखवत दुकान लुटलंय. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण आहे. दरोडेखोरांनी बंदुकीचा धाक दाखवत आणि हवेत गोळीबार करत दुकानातील सोन्या चांदीचे दागिने लंपास केलेत. आता या घटनेचं सीसीटीव्ही फुटेज व्हायरल झालंय आणि पोलीस आरोपींचा शोधही घेत आहेत. ही घटना रविवारी रात्री खारघर सेक्टर पस्तीस इथल्या बी एम ज्वेलर्स या दुकानात घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार नवी मुंबईतील खारघरमध्ये दरोडेखोरांनी फिल्मी स्टाईल दरोडा टाकत सोन्याचं दुकान लुटलंय. खारघर सेक्टर पस्तीस मध्ये बी एम ज्वेलर्सचे दुकान आहे आणि या ठिकाणी रविवारी रात्री अकराच्या सुमारास तीन दरोडेखोर दुकानात घुसल्याचं दिसतंय. त्यांच्या डोक्यात हेल्मेट होतं तर हातात बंदूक होती आणि त्यातील एकानं दुकानातील कर्मचाऱ्यांना बंदुकीचा धाक दाखवला आणि दुकानातील माल त्यांनी आणलेल्या बॅगेत भरायला सांगितलं. त्यानंतर त्यांनी हवेत गोळीबार करत पळ काढला. दरोड्याची ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. या घटनेमुळे या परिसरातील व्यावसायिकांमध्ये घबराट पसरली आहे. या घटनेची माहिती मिळताच खारघर पोलिसांचं पथक घटनास्थळी पोहोचलं. त्यांनी पंचनामाही केलाय आणि दुकानातील सीसीटीव्ही फुटेजही ताब्यात घेतलाय. या आधारावर पोलिसांनी दरोडेखोरांचा तपास करण्यासाठी पथकाची स्थापना केली आहे. फरार चोरट्यांचा शोध घेण्यासाठी ही पथकं रवाना करण्यात आली आहे. दरोडेखोर अचानक दुकानात शिरले. यावेळी दुकानातील कर्मचारी हे आवराआवर करत होते आणि यावेळी अचानक तिघं दरोडेखोर दुकानात शिरले. त्यांनी कर्मचाऱ्यांना बंदुकीचा धाक दाखवत जीवे मारण्याची धमकी देत दुकान लुटलंय. दुकानातील एका कर्मचाऱ्याने सिक्युरिटी अलार्म वाजवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्या चोरट्यांनी त्याला सुद्धा मारहाण केली. त्यानंतर त्यांनी हवेत गोळीबार करत दुकानातून पळ काढला. या घटनेमुळे परिसरात दहशतीचं वातावरण आहे. स्थानिक नागरिक आणि व्यापारी हे घाबरलेत आणि पोलिसांनी दरोडेखोरांना पकडून त्यांना कठोर शिक्षा करण्याची त्यांनी मागणीही केली आहे. या परिसरात पुढे अशा घटना घडू नये, त्या टाळता याव्या यासाठी पोलिसांची गस्त वाढवावी अशी मागणी सुद्धा त्यांनी केली आहे. Ranjit Ingale, Lokmat dot com, Navi Mumbai.